जळगाव जिल्ह्यातील वरणगाव परिसरात गेल्या पंधरा दिवसाआड पाणीपुरवठा करण्यात येत असल्याने गावकऱ्यांना मोठ्या अडचणीचा सामना करावा लागत आहे. पंधरा दिवसांनी पाणीपुरवठा होत असल्याने ग्रामस्थांना हल अपेष्टा सहन कराव्या लागत असून तर दुसरीकडे पाणी साठवण केल्याने त्यात जंतू पडून आरोग्याचा प्रश्न हा निर्माण होत असल्याचा आरोप नागरिकांनी यावेळी केला आहे. तातडीने वरणगाव येथील नवीन पाणीपुरवठा योजनेतील पाणीपुरवठा करण्यात करण्यात यावा, त्याचबरोबर एक दिवसाआड पाणीपुरवठा करण्यात यावा या मागणीसाठी आज दिनांक दोन एप्रिल रोजी दुपारी बारा वाजता वरणगाव येथे मुख्य अधिकारी यांच्या दालनात ठिय्या आंदोलन करत ग्रामस्थांनी पाण्याप्रश्नी रोष व्यक्त केला आहे. लवकरात लवकर एक दिवसाआड पाणीपुरवठा करण्यात यावा या मागणीसाठी वरणगावकर ग्रामस्थ चांगलेच आक्रमक झाले होते. या संदर्भात माजी नगराध्यक्ष सुनील काडे, ग्रामस्थ रुक्मिणी काडे, ग्रामस्थ सविता माळी यांनी याबाबत अधिक माहिती दिली आहे. नेमकं ते काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात. वरणगाव मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या दालनात यावेळी ठिय्या आंदोलन करण्यात आले. पाण्यासाठी आंदोलन करण्यात आलेलं आहे.
नगरपालिका आमची मागणी एकच आहे की एकोणीस सप्टेंबर दोन हजार एकोणीसला या राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि राज्याचे तत्कालीन जलसंपदा मंत्री आदरणीय गिरीश भाऊ महाजन आणि आमदार संजय सावकारे साहेब मंत्री महोदय यांच्या प्रयत्नाने आणि आमच्या नगरपालिकेची जी बॉडी आहे या बॉडीच्या प्रयत्नाने आम्ही एकोणीस सप्टेंबर दोन हजार एकोणीसला पिण्याची पाण्याची पुरवठा पाणी पुरवठा योजना चोवीस बाय सात अशा प्रकारची पंचवीस कोटीची पाणी पुरवठा योजना मंजूर करून आणली होती. परंतु कालांतराने या योजनेला नाट लागत गेले, स्थगिती आली. त्यानंतर नगरपालिका प्रशासनाचा हलगर्जीपणा आणि त्यानंतर आता जे मुख्याधिकारी जे आहेत सचिन राऊत साहेब यांचा हलगर्जीपणा आणि उदासीनतेमुळे नवीन पाणी पुरवठा योजनेचं पाणी हे अद्यापर्यंत आम्हाला मिळालेलं नाही आहे. नवीन पाणी पुरवठा योजनेचं पाणी जर कधी मिळालं तर वरणगावकरांना आज जे दहा बारा दिवसाआड पाणी जे येते आहे ते पाणी आपल्याला तातडीने त्या माध्यमातून मिळेल. त्याकरता नवीन पाणी पुरवठा योजना जी आहे ती नवीन पाणी पुरवठा योजनेचं पाणी त्या माध्यमातून मिळालं पाहिजे. त्यानंतर नवीन पाणी पुरवठा योजनेचे काम जे आहे ते अंदाजपत्रकानुसार होत नाही आहे. ज्या पिण्याच्या पाण्याच्या टाक्या ज्या आहे की ज्या हिच्यामध्ये विकास कॉलनीमध्ये मंजूर झालेली टाकी आहे, त्याच्यानंतर आपले पवननगरमध्ये मंजूर झालेली टाकी आहे, काही प्रतिभानगरमध्ये मंजूर झालेली टाकी आहे, पिण्याच्या पाण्याची टाकी आहे. तुम्ही तिथे जर कधी ल काही अडचण असेल तर तिच्या पर्यायी जागेवर या मंजूर पिण्याच्या पाण्याच्या टाक्या ह्या ह्याच योजनेतनं त्यातनं बांधकाम करण्यात यावं अशा प्रकारची आमची मागणी आहे. त्यानंतर क ताप कठोरा जॅकवेल जे आहे त्या कठोरा जॅकवेलवरती तिथे नवीन जॅकवेल त्या माध्यमातून तयार करण्यात यावं अशा प्रकारच्या मागण्या आम्ही केव्हापासून करतो आहे. त्यानंतर आम्ही जल समाधी आंदोलन तापी नदीपात्रात केलं. अनेक वरणगावकर टाके पिण्याच्या पाण्याच्या नवीन टाक्यावर चढले तरी प्रशासनाला काही फरक पडत नाही आहे. आता मान्य जिल्हाधिकारी महोदय फेब्रुवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यात इथे येऊन गेले आयुष प्रसादजी, त्यांच्या समक्ष मुख्याधिकाऱ्यांनी सांगितलं की मी एकतीस मार्चच्या आत पाणी हे वरणगावकरांना सोडतोय, परंतु आज दोन तारीख उलटली तरी त्या माध्यमातून या नवीन पाणी पुरवठा योजनेचं पाणी हे अद्यापर्यंत सुटलेलं नाही आहे. त्याकरता आता आमच्या सहनशीलतेचा बांधा हा फुटलेला आहे. या प्रकारचं आम्ही आज ठिय्या आंदोलन जे आहे ते मुख्याधिकारी महोदयांच्या दालनामध्ये त्या माध्यमातून करणार आहे. जिथपर्यंत पाणी सोडणार नाही तिथपर्यंत वरणगावचा कोणताही नागरिक जो आहे तो या ठिय्या आंदोलनातून जाणार नाही आहे. सर्व सुज्ञ नागरिक लोक आहे, महिला भगिनी मोठ्या पद्धतीमध्ये इथे आले आहे, पिण्याच्या पाण्याचे इथे घागर घेऊन त्या माध्यमातून हिच्यामध्ये आले आहे आणि या याची तीव्रता त्या माध्यमातून याची जे संवेदनशीलता जी आहे या मुख्याधिकारी महोदयांनी घेतली पाहिजे. जिथपर्यंत आम्हाला पिण्याचं पाणी मिळणार नाही तिथपर्यंत हा लढा जो आहे हा थांबला जाणार नाही आहे. मी राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांना विनंती करतो, त्यानंतर आदरणीय गिरीश भाऊ महाजन आहे जलसंपदा मंत्री, त्यानंतर जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय गुलाबरावजी पाटील साहेब आहे, त्यानंतर आदरणीय वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे साहेब आहे. या सर्व मंत्री महोदयांना, उपमुख्यमंत्री महोदयांना विनंती करतो की आमचा पाण्याचा प्रश्न हा तातडीने हिच्यात लक्ष घाला, कारण की मुख्याधिकारी झोप्याचे सोंग करताय, त्यांना उदासीनता आहे, त्यांना काही घेणं देणं नाही आहे वरणगाव शहराच्या पिण्याच्या पाण्यासाठी. त्यांचं फक्त दहा ते पाच ही वेळ तिथे थांबता आणि त्याच्यानंतर हेडक्वार्टरला राहता, भुसावळा तिथं राहायला चालले जातात, तिथं त्यांचा बंगला आहे. त्याकरता अशा संवेदनशील पणा जो आहे या अधिकाऱ्यांमध्ये नाही आहे. त्याकरता या मुख्याधिकारी महोदयांवर सुद्धा कार्यवाही त्या माध्यमातून शासनाने केली पाहिजे, कारण की पिण्याचं पाणी हा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. पिण्याचं पाणी जर कधी जिथपर्यंत देणार नाही तिथपर्यंत हा लढा त्या माध्यमातून आम्ही सुरू ठेवू. एकोण दोन हजार एकोणीसपासून या लढ्याला सुरुवात केली आहे आणि आतापर्यंत हा लढा त्या माध्यमातून सुरू आहे. त्याकरता या का जे लढा हा लढा त्या माध्यमातून आम्ही सुरू ठेवू. ठिय्या आंदोलन जिथपर्यंत पाणी येत नाही तिथपर्यंत आम्ही त्या माध्यमातून सुरू ठेवू.
गटारीबद्दल गटारीबद्दलही सांगा ना, बोगस काम चाललं तर.
हां, मी सुनील रमेश काळे, माजी नगराध्यक्ष, नगर परिषद वरणगाव.
पाणी पुरवठा योजनेद्वारे पाणी पाहिजे. पाणी पंधरा ते वीस दिवसांनी येते. अक्षरशः त्याच्यामध्ये जंतू पडतात आणि गरीब लोक लोकांचेही खूप हाल आहे. त्यांना पाणी मिळत नाही, ते रोजंदारी सोडून घरी थांबतात आणि त्यांचा संसार कसा काय चालेल? खराब पाण्यामुळे लहान मुलं, माणसंसुद्धा आजारी पडतात. याचे दखल घ्यायला पाहिजे सरकारनं आणि पाणी लवकरात लवकर सोडायला पाहिजे. मुख्य अधिकाऱ्याने दखल घ्यायला पाहिजे आणि लवकर पाणी सोडायला पाहिजे, नाही तर आम्ही ठिय्या आंदोलन इथेच करू, इथून जाणार नाही पाणी सोडल्याशिवाय. रुक्मिणी काळे.
दिवसापासून पाण्याची समस्या आपल्याला.
आमच्या वरणगाव शहरामध्ये नवीन पाणी पुरवठा योजनेचे कामाचे उद्घाटन भरपूर दिवस झाले झालेले आहे, तरी शासनाने अजून कामाला सुरुवात केलेली नाही. गरीब व गरजू महिला असतात, ते रोज शेतात कामाला जातात आणि पाण्यासाठी त्यांना वनवन भटक भटकावं लागतं आणि लांबून पाणी आणावं लागतं. त्यामुळे त्यांची रोजंदारीसुद्धा पडते आणि त्यांचं रोजंदारी पडल्यामुळे त्यांच्या घरामध्ये जे अडचणी येतात त्यांना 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 सामोरे जावं लागतं. माझे एक शासनाला व नगरपालिकेला एक विनंती आहे की एक दिवसाच्या आड वरणगाव शहराला पाणी पुरवठा करण्यासाठी आपण ताबडतोब तातडीने प्रयत्न करावे.
सिद्धेश्वर नगरला सुद्धा
एक दिवसाआड किंवा दोन दिवसाआड जर पाणी आलं नाही तर यापुढे आम्ही यापेक्षाही मोठं आंदोलन करू आणि यापेक्षा मोठ्या संख्येने आम्ही वरणगावमध्ये उपस्थित राहू आणि इथे ठिय्या आम आंदोलन करून आम्ही इथून बिलकुल हटणार नाही. तरी ता शासनाने याची लवकरात लवकर दखल घेऊन पाण्याचा मार्ग मोकळा करावा अशी मी विनंती करते.
याच्यानंतर याच्यानंतर धरणे आंदोलन होणार.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
आता पंधरा दिवस किंवा वीस दिवस असं होतं, त्यानंतर पाणी येतं आणि त्याच्यामध्ये त्या पाण्यामध्ये दोन तीन दिवस झाले की जंतू पडतात आणि जंतू पडल्यानंतर ते पाणी आपल्याला गाळून ते लोकांना प्यावं लागतं, कारण पाण्याची व्यवस्था नसल्यामुळे ते जंतूचे पाणी त्यांना गाळून प्यावं लागतं, कारण तसं पाण्या लांब लांब पाण्याला जावं लागतं, जवळपास पाण्याची अशी कुठलीही सुविधा नाही आहे.
बारा दिवसाच्या नंतरच येतं. तसंच आम्हाला प्यावं लागते पाणी. आता सुद्धा आमच्या टाकीमध्ये असं असं जंतू आहे बाहेर.